मी आता चिपळूणला चाललेली आहे. अकरा वाजलेले आहेत. चांगलंच असं ऊन पडायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून आम्ही लवकर जाऊन लवकर यायचं आहे आम्हाला, कारण मग एकच्या नंतर तर खूपच ऊन पडतं. आणि चिपळूणचं मार्केट आता मी बघायला चालले. जसं की आता दोन दिवसाने अक्षय तृतीया येते आणि अक्षय तृतीयेला आपण काही ना काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी खरेदी करतच असतो. तर मी सुद्धा आज चिपळूणमध्ये जाऊन मार्केट तर पाहणारच आहे. दे बघू, थांब थांब, थांब. ठीक आहे का? हम्म. चला चला. <laughs>
यांच्यापेक्षा ते चॉकलेट होती.
एक मिनिट. हां, तर मी काय म्हणत होते, तर मार्केटमध्ये जाऊन आपण मार्केट तर बघणारच आहे. चिंच पोकळी आणि ज्वेलर्सच्या पण दुकानात जाणार आहे. चांदीचा सोन्याचा भाव काढूया, कारण मलासुद्धा थोडीशी खरेदी करायची आहे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने. खरं तर त्या दिवशीच करतात, परंतु त्या दिवशी टाईम नाही भेटला तर चला तर चिपळूणमध्ये.
मी तर काही नाही केलं, सगळं केलं. उशीर खरंच मी माझ्या कॉन्फरन्स मध्ये काट करून टाकलं.
आई ग, लय ऊन आहे. मी जस्ट आत्ताच चिपळूणला पोचलेली आहे आणि आता आम्ही चिंच नाक्याला चाललेलो आहे. हे स्टेशनच्या जवळचं मार्केट आहे.
आणि ते का प्लास्टिक काळजीमध्ये एक्स्ट्रा सामान असतं ना, माझी डायरेक्ट.
नको नको. कसा आहे आंबा?
तीन हजार रुपये शेकडा येतो.
तीन हजार रुपये शेकडा. कुठला आहे हा?
रत्नागिरी. रत्नागिरी रत्नागिरी.
रत्नागिरीचा. तीन हजार शेकडा.
जाडा आहे.
चांगला आहे का?
हम्म तुम्ही घेतले का? तुम्ही किती घेतले? पन्नास. तीन हजार शेकडा भाव चाललाय रत्नागिरीचा पण. आवडलाय का कुठला?
नाही.
दोनशे रुपयाचा टॉप.
तो वाला छान असेल. हा, मी पण तोच बोलत होते, ब्लॅक.
कुठला कुठला? तो ब्लॅक
हा, छान वाटतं. आणि तो मागचा ग्रीन आणि ब्लू पण छान आहे.
बघू. हा कसा आहे हो?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हा पण एक छान आहे.
कुठला?
त्याचा कपडा व्हाईट पण
हा पण अडीचशे रुपयाचा आहे.
तीनशे वाले.
तीनशे. पण व्हाईट आहे ना? हा, मला कॉटन हवाय.
सिंगल कपडा आहे तो एक.
हे बघ, दिसतंय?
सिंगल कपडा आहे.
तीनशे रुपयाचा आहे.
खराब पण होत नाही, गरम पण होत नाही आणि हे पण होत
हम्म क्रेप मधला आहे, कॉटन नाहीये, पण तीनशे रुपयाचा आहे हा.
छान आहे. मला ब्लॅक आवडला.
हा एक बघूया.
ब्लॅक वाला छान आहे. मम्मी आवडलं.
हा कॉटन आहे.
हा हा छान आहे.
हा किती बोलला तुम्ही?
हा बेस्ट आहे.
अडीचशे रुपयाचा आहे. घेतला का?
अरे हा सेम हा.
त्यांची सगळ्यांची प्राइस वेगळी. हा येल्लो पण खूप छान आहे. हा,
नाही.
अगं बघ ना किती सुंदर आहे, कॉटन आहे,
ब्लॅक सेम नाही.
छान. हा पण भाऊ तीनशेचाच का?
हो, ते सर्व तीनशे वाले.
हे सगळे तीनशेचेच आहेत.
आई, ब्लॅक एकच आहे आणि हाच आहे.
हा ब्लू पण छान आहे, मस्त आहे.
त्याच्यामध्ये डबल एक्सेल भेटेल.
ह्याच्यामध्ये पण पोरींना ब्लॅकच आवडला.
आई, ब्लॅक.
हम्म तिला बरोबर येतोय. हा, तिला अगदी मस्त बसलाय तो, छान आहे. कसे आहेत क्रॉप टॉप?
मग मला काहीच नाही होऊ शकत.
दोनशे रुपये.
कुठलेही कुठलेही घ्या, दोनशे रुपये.
कुठची?
आणि हा जो आहे तो, हा
हा साडेतीनशे, हा चारशे,
हा तीनशेच आहे, साडेतीनशे.
साडेतीनशे, खालचा चारशे, हा पण साडेचारशे आहे, हा पण साडेचारशे, तो सातशे वाले.
व्हाईट कॉटन आहे का? आता सध्या गरमीचं लय आहे बाबा. हा कितीला बोललात?
साडेचारशे.
साडेचारशे.
कुठल्यापासून आलं
हा व्हाईट कॉटन आहे,
नाही,
ही पण छान आहे. कुठला ग? हे बघ हा श्रावणी क्रॉप टॉप.
तोही दोनशे वाला.
हा कितीला? हा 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 दोनशे तीस.
हा वाला दोनशे तीस.
आवडला का तुला?
ह्याच्यात दोन आहेत.
कुठला? तो नको, तो काय खास नाही. हा छान होता. चारशे रुपये बोललात ना? ठीक आहे. आंब्याचं काय रेट आहे बघूया. आंबा कसा आहे?
बोला.
कसा आहे शेकडा कसा आहे?
साडेतीन हजार रुपये तुम्हाला बत्तीसशे रुपये बसतील.
हा कुठला आहे?
हा रत्नागिरी, प्रॉपर रत्नागिरी.
ए बाय,
तीनशे रुपयाचा पन्नास.
सोळाशे का?
सोळाशे रुपयाचा पन्नास येईल.
सोळाशेचे पन्नास.
हा कमी येईल. हा अकराशे रुपयाला पन्नास.
हा कसा? अकराशेचे पन्नास. मग दोन्ही रत्नागिरीचेच आहेत ना?
होय होय होय. लोकल नाही आहे आपल्या इथलं, इथलं नाही आहे.
हम्म.
सगळा रत्नागिरी.
आणि ह्या लाईनीला काय बोलतात? ही जी लाईन आहे काय?
हे भोगाळे भोगाळे भोगाळे.
भोगाळे. हे बघा, रत्नागिरीचा हापूस आंबा आहे. कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे.
नाही, ऑरेंज कलर.
अच्छा, घे ना. हवाय जा घ्या,
येस. चलो गाईज.
जा बघ कितीला विचार. थोडं सुकट आहे,
नाही.
बघू बघू तरी.
हे आठशे आहे.
श्रावणी तू हा घाल,
हो माय गॉड.
घाल ना. शंभरला कुठला पण. ब्लॅक बघ ग बाय. कुठला बघू,
ते आपल्याला वाघ टाकायचा तो हे बघा.
कुठला चांगला दिसतोय सांग.
दोघांमधला काही वाटत नाहीये चांगला मला.
काहीच नाही वाटत.
काय बकवास करीत असतात यार दोघं. पाड सगळं पाड एकदाच.
बघू, ह्याने सगळं येल्लो येल्लोच दिसतंय हा ना?
हा ह्याने.
ह्याने तर पुरंच येल्लो दिसतंय. नको, ठीक आहे.
हा ना.
हा
तू क्या कर रही है शेवड़ी कब से?
हा हा ठीक आहे, बेस्ट आहे. उन्हापासून बाबा लय नुसते आग होते डोळ्यांची. अरे बापरे, कसे आहेत हे?
आंबाचे साडेतीन हजार आहे.
अं, म्हणजे रत्नागिरीचा आहे का?
राजापूर राजापूर.
राजापूरचा हापूस आंबा हा ना?
साडेतीन हजार आहे, पंचवीसशे आहे.
कुठला पंचवीसशे?
त्याच्या पाठीकडे आहे बघा.
हा हा पंचवीसशे.
हो हो, इस्कूट नका, इस्कूट नका, वरच्यावर बघा.
हम्म. आणि हे
हे सगळे चार हजार रुपये शेकडेवाले.
चार हजार शेकडा. काफी मोठे आहेत या, खूपच मोठे आहेत. आणि पिकणार कधी?
मला पाच दिवस पॅक ठेवा मॅडम.
खूपच मोठा आहे. भरपूर आंबे आलेत. साडेतीन, अडीच आणि चार हजार रुपये शेकडाने भेटून जाईल.
दोन हजार रुपये वाला बी आहे बघा.
दोन हजार वाला कुठला आहे बघू.
हे बघा इकडे, दोन हजार रुपये शेकडा.
हा, जे साईज छोटी आहे जराशी, है ना?
छोटी साईज आहे. दोन हजार म्हणजे दोनशे ग्राम.
अच्छा, चला चला पुढे चला. आम्ही आपलं चालत चालतच आलोय.
चिप चिपळूणच्या बस डेपो पासून आम्ही चालत चालत चिंच नाक्याला आलेलो आहोत. बघत शॉपिंग करत करत भाव काढत. आंब्याचे भाव तर तुम्ही बघितलेच आहे, दोन हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे. आता चिंच नाक्याला आलेलो आहोत आम्ही. हे बघा, इकडे मनोहर लॉज आणि हॉटेल मनोहर आहे. लॉजिंग म्हणजे राहण्यासाठी जर कुणाला हवं असेल तर इथं येऊन राहू शकता. इकडे कुठलं आदर्श लॉज आहे, बंधू लॉज, बरेच आहेत लॉज आहेत.
मम्मी गाडी येते.
ही बघ, चिंच नाक्यातून ही बस जाते. काय विकते मावशी? काजू. कसे आहेत काजू? हा, दीडशे रुपये.
दीडशे रुपये
किती येते पाव? आणि फणस तो कसा?
आपण दीडशे कमी करून देते, कमी करून देते.
दीडशेच. कुठ कुठून आलात? कुठल्या गाव?
कडावडा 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 हा इकडे.
खडवला, कडवला. कुठं आलं हे? इथंच आहे, चिपळूण पासून जवळ आहे.
हा हा लांब आहे.
लांब आहे?
हा एक तास लागतो.
अच्छा, एक तास लागतो. ठीक आहे.
बघायचे का बघायचे
बघा, या आजी इथं रोज बसतात हे काजू घेऊन. काजू कसे आहेत? दीडशे रुपये.
काय
असे ओले काजू का बघू? हो,
कैरी
ह्यांची भाजी करायची ना, मी कधी खाल्ली नाही.
भाजी हो खाऊन बघा.
असंच खायचं कच्चच.
हो खातात. कैरी वाटतं आले बघा जा. तो बघा तो बघा तिकडे.
या मावशीने मला ना हे काजू खायला दिलेत. मी असे कच्चे ते कधी खाल्ले ना तर पोट तर नाही दुखणार.
असाच काजू.
पाणी पिलं तर चालतं ना ह्याच्यावर.
हो ये. इकडे ये.
हम्म,
तो मेला येडा.
शेंगदाण्यासारखेच लागतात तो.
हो चांगलं लागतं भाजी मग चिकन मटन मध्ये पण टाकतात हे.
<laughs> हम्म, मस्त लागतात. चव ना ह्याची, थोडं असं कोवळा खोबरं कसं असतं आणि थोडंसं शेंगदाण्याचाच टाईप,
मुंबईत नेतात दोन दोन तीन तीन किलो घेऊन जातात.
पण छान आहे चव. मी पहिल्यांदा असा कच्चा काजू खाल्लेला आहे.
आणि काळी मिरी पण विकायला आहे का?
दीडशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव, दीडशे रुपये पाव काळी मिरी आहे
दीडशे दीडशे. गावठी काली मिरी.
ही ना.
गावठी काली
तुमचं कुठलं गाव? कुठलं?
कलवंडे.
कल कलवंडे.
जा ना बघू इकडे आज. तिकट करूया त्या हातात उद्या काय यायचं आहे?
अहो हे ना आमच्या इथून आले आंबे घेऊन. यांना आमच्या बघितलं मी यांना. आंबे आहेत ना?
आंबे
कसे आहेत? अरे हे तर गावठी आंबे आहेत.
हे नाही गावठी आंबे, पण कसे हवं ते गावठी आंबे पिकणारे ते आहे तिकडे.
हे कसे आहेत पण?
हे पिकणार नाही, हे आंबूस
पण कसे? कशाला?
हे लोणच्याला आंबूस
अच्छा, लोणच्यासाठी.
हे लोणच्याला आंबूस म्हणजे कापून सुकवायला ते आंबे पिकणारे आहेत.
आणि उद्या कोण येणार आहे बन्या?
ते बघा ते पोरगा.
मग हे कसे दिले?
हे आता हे तीस रुपये किलो,
तीस रुपये किलो. अच्छा,
पंचवीस देईन तुम्हाला.
पंचवीस रुपये किलोने देतील.
हे बघा तुम्हाला पिकणारे हवं तर हे नाही पिकणारे झाड आडीला आलाय.
हे पिकलेले का? पिकणारे, आडी करायची. आणि हे कसे देणार?
हे पाचशे रुपये शेकडा.
पाचशे रुपये शेकडा. बघू रे, खोल.
खोला खोला दाखवा, मोठं मोठं सगळं मोठंच फळ आहे ते.
पाचशे रुपये शेकडा.
पान दिलं
एक काढ बघू.
दाखव सगळं रंगात आलं ते आंबा.
हम्म,
हे बघ खाली पिवळे दाखव.
आडीला टाकायचे.
आडीला आले, गोड आहे एकदम.
तुम्ही रोज इथे बसता का?
नाही आम्ही आता निघालो.
अच्छा, ठीक आहे. पाचशे रुपये शेकड्याने ठीक आहे.
येत आहे.
तुमच्याकडे कसे येतो काजू?
दीडशे रुपये पाव.
आणि आळू कसं आहे?
आळू वीसला तीन आहेत.
वीसला तीन. बापरे. करवंद
वीस रुपये ग्लास.
सगळेच बसले तीच इथं लाईन. तुमच्याकडे पण दीडशे रुपयानेच असेल.
खाऊन बघा जरा.
हा, मी खाल्ले मावशी, खाल्ले. उगाचच कशाला, छान आहेत पण.
होय, हे बघा.
हा, तर हा आला चिंचनाका. आणि आपण इथून आले मी चालत चालत. आणि हा चिंचनाका आहे. इकडून बस गेली आणि मी आता इकडे चालले. बापरे, बघा मी तिकडून चालत आले. तीन हजार रुपये शेकडा.
रत्नागिरी. हॅलो
रत्नागिरीचा आंबा आहे, पण मोठा आहे आंबा.
हॅलो, अरे मम्मी चल दे.
तीन हजार रुपये शेकडा. छान आहे आंबा पण. फिक्स आहे, कमी नाही काय? नाही, मला सांगा जर कमी करायचं. अठ्ठावीसशेने बसेल. ओके,
हॅलो,
पण आंबा छान आहे.
अरे आंबे आणले काय तुम्हाला? खाय काय काय ह्यानी भाज्या
मी आता बघते ना मार्केटमध्ये रेट्स.
भाज्या आणल्या काय आंबे काय काय
मोठा आंबा आहे. हो, आंबा छान आहे, कारण मी बघितलं तिथे ए, छोटे छोटे आहेत.
इतके आणू काय खायला?
हा खूपच मोठा आहे. हे बघा ना, साईजच बघा
का ब- कच्चे का तू का वा- सुट्टी किती दिवस आहे तुमची?
केवढा आहे तो. तर अ, हा चिंच नाकाच आहे. आणि मी तुम्हाला आता एवढे अ, भाव आपण बघतच आलो, परंतु मला हा आंबा खूप मोठा आहे बघा. अ, केवढी मोठी साईज आहे आणि तीन हजार रुपये कमी होऊन जाईल. अठ्ठावीसशेला शेकडा भेटून जाईल तुम्हाला. अ, रत्नागिरीचा आहे ना? हम्म. आणि हे जे आहेत ते इथेच बसलेले असतात. इथल्या जवळची खूण काय आहे हो?
चिंचनाका विजय मेडिकल समोर.
अच्छा, विजय मेडिकलच्या समोर आहे बा भाऊ बसलेले असतात. तिथे समोरच विजय मेडिकल आहे. आणि अ, आंब्याचे भाव खूप चांगले आहेत तिथे. ते बघ, ते तीन कावळे.
हा.
<laughs> एवढ्या उन्हात बसलेत ना रिलॅक्स.
हे मला तर ते
इकडे काय आहे? अच्छा, कपड्यांचंच आहे. हे बघ बाई, पॅन्ट बघ.
नाही.
नाही आवडली? हा पॅन्ट तुला नको? नको तर नको.
ते ते बक्षीस ज्यांना बघितलं की दिवस छान नाही जात. बाई, माझे पप्पा.
दिवाळीची ऑफर होती का ती, दोनशे रुपयापासूनची साडी.
काय छोटे साईज आहे.
हो, ते एकदम फिट बसेल. हे बघ, दीडशे, दोनशे, अडीचशे, टू फिफ्टी. हे बघ, ही पण छान आहे बाय. कॉटन आहे ग, बघ तर. अडीच दीडशे. ही बघतेस का?
अलंकार फॉर्मिंग ज्वेलरी, एक ग्राम.
अलंकार हे शॉप आहे तुमचं.
हां, चिपळूण नगर परिषदेसमोर.
आणि हां, इथं समोर बघा चिपळूण नगर परिषद आहे, त्याच्या समोरच हे शॉप आहे.
परिषद आहे.
वन ग्रॅम गोल्डचं हे शॉप आहे. आणि आता जसं की मी मी तुम्हाला डिझाईन्स दाखवल्या, तर त्यामध्ये वॉरंटी एक वर्षाची आहे.
हां,
आणि मगाशी जसं तुम्ही बोललात की एक वर्षाच्या आत रिटर्न केलं तर किती बेनिफिट भेटेल?
पन्नास टक्के खरेदीला सूट भेटते.
पन्नास टक्के एक वर्षाच्या आत.
आत आणि लाँग टाईम झाला की पंचवीस टक्के.
हां, पंचवीस टक्के.
हां.
पण ते नंतर कधीही तुम्ही चेंज करा असा, म्हणजे हा एक तुम्हाला फायदा भेटून जाईल.
कधी पण चेंज करा.
आणि शॉपमधले दागिने खूपच सुंदर आहेत, छान आहेत. बघा तुम्ही चिपळूणमधलं हे अलंकार शॉप. तर हे बघा आहे अलंकार शॉप, जे वन ग्रॅम गोल्डचा आहे आणि चिपळूण नगर परिषद बघा इथे आहे, याच्या समोरच हे शॉप आहे. आणि आता आम्ही पुढे चाललोय. दुपारचे दीड दीड वाजायला आलेत, भूक लागली. आता आम्ही हॉटेलमध्ये जातोय. चिपळूणमधलं फेमस असं हॉटेल आदर्श उपहारगृह, जे चिपळूणकर आहेत त्यांना माहितीच असेल. अगं बाई, ते दुकान बंद आहे आज. बघा ते हॉटेल बंद आहे, आदर्श उपहारगृह. आता कुठे खायचं? या सोमवारला आदर्श उपहारगृहाला सुट्टी असते, माहितीच नव्हतं. फक्त दीडशे रुपये मध्ये थाळी भेटते. पण आता काय करायचं, आता दुसरीकडे बघावं लागेल.
आणि आज संडे.
आज मंडे, मंडे सोमवारची सुट्टी. जगन्नाथ पेडणेकर, इथून मी आत्ताच कॉईनची खरेदी केली. चला
हा का नको काय गरज.
मिसळ पडते हो त्याच्यात.
मी तर मिक्स केलं. अरे मी लिंबू टाकलं.
चला खा आता. हॉटेल वक्रतुंड. ते प्रशांत हॉटेल बंद असल्यामुळे आम्ही इकडे आलो. हॉटेल वक्रतुंड ते पण छान आहे, छोटंसं आहे पण छान आहे आणि जेवणही उत्तम आहे. चिपळूण मार्केट पाच हजार रुपये शेकडा,
ना या व्हिडिओ मध्ये.
पाच हजार शेकडा आहे चिपळूण मार्केटमध्ये. आत्ताच मी घरी आली आहे कळकोण्यामध्ये. मला बस नाही भेटली, बस लेट होती म्हणून मी सिक्स सीटर वडापच्या गाडीने, तिवरे गाडीने आले इकडे. तर हा होता चिपळूणचा बाजार. तुम्ही बघितलात ना, चिपळूण एस टी स्टँडपासून ते चिपळूण मार्केटपर्यंत आंब्याचे भाव कसे बदलत गेले. म्हणजे भर चिपळूण मार्केटमध्ये हापूस आंबा रत्नागिरीचा तो पाचशे नाही सॉरी पाच हजार शेकडा सांगितला गेला मला. आणि चिपळूण स्टँडपासून जसं आपण चालत जातो चिंच नाक्याला, तिथे जे आपण विचारलं त्या दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, साडेतीन हजार, म्हणजे दोन हजारापासून स्टार्ट आहे. पण दोन हजाराचे जे आंबे आहेत त्याची साईज छोटी आहे. पण जसं आपण चिंच नाक्याला चिंच नाक्यावरून आपण जसं आत बाजारात जातो ना, तुम्ही पूर्ण जर व्हिडिओ बघत बघितला असेल तर मध्ये एक छोटंसं दुकान आहे भाजीवाल्याचं, त्याने सध्या आंबे ठेवलेले आहेत. त्याचे आंबे खूप भारी आहेत. तीन हजार रुपये शेकडा आहे, परंतु आंबा खूप छान आहे, एकदम मोठी साईज आहे आंब्याची. तर आणि त्यानंतर काजूचे भाव दाखवले मी, ओला काजू दीडशे रुपये, खूप छान. आता ती पण लोकं एवढी बसलेली असतात तर त्यांना पण तर तेवढं पाहिजेलच. अजून गावठी आंबा मी तुम्हाला दाखवला, तो पाचशे रुपये शेकडा होता. ती लोकं इकडं अशी येतात, इथून राणावणातून आंबे ते गोळे गोळा करून नेतात, तिकडे विकतात, पाचशे रुपये शेकडा. तर तो तोही आंबा छानच असतो, परंतु तो तेवढ्या चवीला नसतो जसं आपला हापूस आंबा आहे. तर चला आताच मी घरी आलेली आहे आणि आता मी थांबवते. खूप ऊन आहे, थोडंसं रिलॅक्स होते आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.